नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणींना आजचा दिवस शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर तुम्ही माझे व्हिडिओ पाहता त्याच्याबद्दल तुमचे खरंच मनापासून आभार. आता व्हिडिओमध्ये शेतीबरोबर मी साई चरित्र, सद्गुरू साईनाथांचे चरित्र याबद्दल काही मार्गदर्शन करणार आहे. तर ते सुद्धा तुम्ही नक्कीच बघा. तुम्हाला व्हिडिओ पाहताना खरंच खूप आनंद वाटेल. तर साई चरित्राचे सगळ्या अध्यायाची तुम्हाला मी माहिती सांगणार आहे, त्याबद्दल त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, तर तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडेल.
तर इकडे चालू आहे गायांची कुट्टी, बघू शकता भरली आहे, कारण की पावसाळ्यामध्ये चाऱ्याचं खूप शॉर्ट होतो आणि त्याच्यामुळे अशी कुट्टी जमा करून ठेवावी लागते. तर मकाच मका असते केलेली शेतामध्ये, त्याची मशीनने अशी कुट्टी काढून त्याच्या गोण्या भरून ठेवल्या जातात. तर इकडे अशा गोण्या भरून ठेवलेल्या आहे. त्याच्यानंतर मी चालले संध्याकाळच्या जेवणाला, जेवणाबरोबर कैऱ्या आणायला. तर एक अशी मोठी कैरी मला भेटली आणि मी आता ती घेते. तर खरंच खूप मोठी कैरी आणि खूप अशी गोड आंबे आहे आणि खायलासुद्धा अशी मस्त लागतात. जेवणाबरोबर मीठ आणि हळद लावून खरंच खूप छान लागतात. तर असे बरे अजून कैऱ्या आहेत, पण मी एकच घेतली, कारण की नंतर काही रोज रोज थोड्या थोड्या खाल्ल्या म्हणजे बरं. तर बघू शकता मी एक अशी मोठी अशी कैरी घेतलेली आहे. तर इकडे संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी वरण चकल्या बनवायच्या आहेत. आमच्याकडे तर वरण चकल्याच म्हणतात. त्यासाठी तुरीची डाळ मी कुकरमध्ये शिजायला टाकली आणि त्याच्यानंतर त्याच्या मी दोन तीन अशा शिट्ट्या घेतल्या, जवळजवळ चार शिट्ट्या कुकरच्या घेतल्या. तर आमच्याकडे आठवड्यातून एक दोन वेळेस अशी दा वरण चकल्या होतच असतात. तर इकडं गव्हाचं कणिक त्याच्यामध्ये मीठ टाकून मस्त असं मळून घेतलं आणि जे पोळ्याला लाटतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट असं पीठ मळायचं आहे. तर इकडं मी असं पीठ मळते. कुकर माझं थोडंसं उतू गेलं आहे, बघू शकता. डाळीत मी थोडंसं पाणी माझ्याकडून जास्त झालं. तर असं मस्त कणिक मळून घेतल्यानंतर कुकरच्या शिट्ट्या पण इकडे झालेल्या आहे. तर आता काय करायचं आहे, मिरच्या पाच सहा मिरच्या आणि टमाटो असं कापून घेतलं आहे. आता फोडणी द्यायची वरणाला. त्यासाठी एका पातेल्यामध्ये तेल टाकलं आहे, त्याच्यात जिरे, मोहरी, हळद, हिंग. हळद मी वरणामध्येच टाकली आणि मीठसुद्धा. तर वरणामध्ये मी रोज हळद हळद आणि शिजायला टाकत असते, पण आज काय माझ्या लक्षात राहिलं नाही, त्याच्यामुळं मी वरण मस्त असं म घट्ट असं हलवून घेतलं आहे.
तर आमच्याकडे अशाच प्रकारे वरण चकल्या करतात, अगदी साध्या पद्धतीने, इतकं जास्त काही त्यात मसाला वगैरे काही ॲड नाही करत. आता ती वरणाची डाळ मस्त अशी घोटून घेतली. इकडे फोडणीसुद्धा झालेली आहे. त्यात टमाटे, मिरच्या, हळद, हिंग सगळं टाकलं आहे आणि आता मी हे घोटून घेतलेलं वरण त्याच्यामध्ये टाकते आणि मीठसुद्धा वरणामध्येच टाकलं आहे. तर मी हळद आणि हळद शिजायलाच टाकत असते वरणामध्ये, पण आज काही माझ्या लक्षात राहिलं नाही. आणि अशा प्रकारे मस्त अशी फोडणी दिली आणि पाणी आपल्याला पाहिजे तितक्या प्रमाणात टाकायचं आणि थोडंसं पाणी जास्तच लागतं याला. पातळ असं वरण केलं जातं. तर अशा वरण चकल्या खरंच खूप छान लागतात. तुम्हीसुद्धा नक्कीच करून बघा, तुम्हालासुद्धा आवडेल. तर पाणी मी थोडंसं पातळच लागतं, कारण की त्याच्यामध्ये चकल्या टाकल्यावर ते खूप असं घट्ट होतं. आता किचन वाटासुद्धा आवरून झाला आहे आणि जे क पीठ मळलेलं होतं त्याच्या मी आता थोडेसे दोन मोठे गोळे घेऊन पातळ अशा पाऱ्या लाटून घेते. तर तुम्ही कशा प्रकारे वरण चकल्या करतात नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आमच्याकडे तर अशाच वरण चकल्या असतात. तर आता मस्त असं पातळ असं लाटून घ्यायचं आहे, त्याला तेल वगैरे काही लावायचं नाही आहे. आणि लाटून घेतल्यानंतर त्याच्या सुरीच्या साहाय्याने त्याला मस्त ते कट करायचं आणि या वरण वरणाला उकळी आली की त्याच्यामध्ये ते शिजून घ्यायचं आहे. तर आमच्याकडे अशा साध्या पद्धतीने वरण चकल्या करतात आणि खरंच खूप छान अशा लागतात. कधी भाजीला नसलं तर नक्कीच तुम्हीसुद्धा करून पहा आणि तुम्ही वरण चकल्याला काय म्हणतात ते पण कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कशा प्रकारे वरण चकल्या करतात ते पण सांगा. याच्यामध्ये मस्त असं गावरान तूप जर टाकलं तर खरंच खूप अशा खायला छान लागतात. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.